योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये जवळपास शंभर महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
सर्व महिलांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरंच ज्या महिला आपलं कुटुंब सांभाळून, आपल्या संसाराचा गाडा सांभाळून ज्या व्यवसाय करतात, नोकरी करतात, त्या माध्यमातनं किती त्यांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे, बरोबर आहे की नाही? पण आज ती कौतुकाचा दिवस आहे आणि आज तुम्हाला मनापासून सर्व महिलांना जाग जागतिक दि- महिला दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. मी एक दोन तीन गोष्टी त्या मॅडम याच्या आधी आपल्याला सांगण्यासाठी इथं उभा आहे. जागृती मॅडम ज्या आहेत, ज्यांनी खरं तनिष्काच्या माध्यमातून खरी सुरुवात केली आणि आज आपण तनिष्कांचे मेंबर तुम्हाला सगळ्यांना करून घेऊन त्या माध्यमातून काही गिफ्ट आपण देणार आहोत आणि त्या माध्यमातून लगेच तुमच्या I card बनवल्यानंतर तुम्हाला तनिष्काच्या ज्या ज्या काही फॅसिलिटीज एक वर्षभरात आहेत, म्हणजे आपण त्यावेळेस मागच्या वेळेस चर्चा केली की बाबा आता त्यांचा मार्चचे कार्यक्रम चालू झाले, बरेच कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत, ते आता हे ब्रोशर तुम्हाला मिळेल, त्याच्यावर तुमचा I card पण तयार होईल, तुमचे फॉर्म वगैरे माझ्याकडे आलेले आहेत. त्याच्याबरोबर आज एक महिला दिनानिमित्त तनिष्काच्या माध्यमातून तुमचं जे गिफ्ट आहे, तुम्ही मेंबरशिप स्वीकारली आणि त्या माध्यमातून तुम्ही करताय म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर तो तर कार्यक्रम आपला होईलच, त्याच्या माध्यमातून आपण एक नवीन प्रोग्राम आखतोय की जेणेकरून आता ही फाईल तुम्हाला दिसतीये, ही फाईल अतिशय सुंदर केलेली आहे. ही का केली आहे, कशासाठी केली आहे, हे तुम्हाला सगळं मी सांगेल की आपण प्रत्येक मुलाला ज्या वेळेस शाळेमध्ये घालतो किंवा आपण कुठल्या सरकारी कामामध्ये जातो तर आपल्याला आपल्या सरकारी योजना तर माहितीच पाहिजेतच पाहिजेत, त्याच्याबरोबर आपल्या फाईलमध्ये आपले काय डॉक्युमेंट पाहिजेत, म्हणजे या एखाद्या वेळेस जिकडं कुठं जायचं असेल किंवा बँकेच्या कामासाठी जायचं असेल किंवा सरकारी कामासाठी जायचं असेल, कॉर्पोरेशनचा विषय असेल, टॅक्स विषय असेल, मुलांचे काही तुमचे जातीचे दाखले लागत असतील, तर आपण काय केलं की ही अशी एक फाईल बनवतो की सरकारी योजना, त्या सरकारी योजनेच्या माध्यमातून माझ्याकडे तुमच्या योजनेच्या बाबतीमध्ये लागणारी किंवा मला माझ्या आयुष्यामध्ये, मला माझ्या कुटुंबाला बँकेसाठी पर्सनल लाईफमध्ये कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात आणि अत्यावश्यक कागदपत्र कुठले कुठले लागतात, मग आपण ते पूर्ण फाईल ह्या फाईलमध्ये लावून देण्याचा एक उपक्रम करतोय की जेणेकरून ही फाईल मी तुम्हाला देणार आहे, ही माझी फाईल मी तुमच्याकडे मिळेल, पण याचा डाटा ज्या दिवशी आपण कार्यक्रम घेतोय की आपण एक त्याचा एक चार दिवसाचा दोन दिवसाचा ड्राईव्ह करतोय, तर प्रत्येकाने आपले कागदपत्र सगळे घेऊन यायचे, त्याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंट असतील ते साधे साधे गोष्टी आहेत, ते सगळेच आपल्याकडे असतात. पण इन मोमेंट कधीतरी आपल्याला कुठल्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं की तो एक आधार कार्ड तिकडे, पॅन कार्ड इकडे, बँकेचं पासबुक बँकेच्या पिशवीत नाहीतर पर्समध्ये, ह्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे न जाता एकाच फाईलमध्ये सर्व डॉक्युमेंट, सरकारी फाईल म्हटलं माझी वेगळी, मुलाची वेगळी किंवा सगळ्यांची एकत्र असं ठेवण्याचा एक आपण संकल्प करून ती मुलं आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला एक शिस्त लागेल आणि सर्व कागदपत्र ओरिजिनल एक फाईल करायची आणि झेरॉक्स एक फाईल करायची. म्हणजे कुठलेही कागदपत्र कधीही लागले तर इन मुमेंट एका मिनिटात मुलाला लागले, मुलीला लागले, मिस्टरांना लागले तरी ते मिळू शकतं. असा एक उपक्रम आपण करतोय आणि तो सगळा डाटा कलेक्ट करून तुमच्याकडे तुमच्या फाईलचा डाटा हा सगळा तुम्हालाच एका फाईलमध्ये लावून आता इथं आपण देतोय. आणि त्याच्यामध्ये पुढचा कार्यक्रम माझा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही आता बघा फाईलमध्ये काय काय लावणार, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल, लाईट बिल असेल, जे अपंग दिव्यांग असतील त्यांचे कागदपत्र असतील, राजपत्र गॅजेट असेल, मॅरेज सर्टिफिकेट असेल, पासपोर्ट असेल, बँक पासबुक असेल, शॉप ॲक्ट असेल, जीएसटीचा जे भरत असेल त्यांची कॉपी असेल, त्याचं लायसन असेल, रेशनिंग कार्ड असेल, बारा आकडी नंबर असेल रेशनिंग कार्ड असेल, गॅस कार्डची झेरॉक्स असेल, जन्मतारखेचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमोसाईल असेल, बेनि बोनाफाईड सर्टिफिकेट असेल, शेती असेल तर सातबारा उतारा असेल, आठ आठ उतारा असेल, फेरफार असतील, प्रोजेक्ट असेल तर प्रोजेक्टचे दिलेले कागदपत्र असतील, भाडे करार असेल तर भाडे करार पत्र असेल, स्टॅम्प पेपर घेऊन ठेवलेले असतील कुठले तर घेतलेले पेपर त्यात असतील आणि स्वयंघोषित केलेले पत्र असेल. अशा प्रकारचा हा एक नवीन उपक्रम आपण करतो की जेणेकरून प्रत्येकाला प्रत्येकाची एक लाईफस्टाईल असेल, त्याचे कागदपत्र त्याच्याकडे व्यवस्थित असतील.
तनिष्का एकमेव व्यासपीठ असं आहे की जिथं तुम्ही डिमांड करायची तिथं सप्लाय होणार आहे. याच्याप्रमाणे नसणार आहे की आमचं हे एवढं ठरलेलं आहे आणि याप्रमाणेच तुम्ही करायचं, असं नाहीये. असं आपण भविष्यात चांगले चांगले उपक्रम राबवण्यासाठी नक्की एकत्र काम करूया आणि काय लागेल तेव्हा सकाळ नक्की तुमच्या सोबत असेल आणि स्वपरिवर्तनासोबत समाज परिवर्तन करूया याचा विडा आपण सगळ्यांनी आज उचलायचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तो उचललेला असेलच, कारण तुम्ही तनिष्का जॉईन केलेलंच आहे. त्याच्यामुळे एका नवीन पर्वाला, एका नवीन प्रवासाला आपण सुरुवात करतो आहोत. आपण सगळेजणी त्याचे सहप्रवासी आहोत, त्याच्यामुळे सुरुवात करूया. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आज महिला दिनाच्या निमित्ताने अजय भाऊ खेडेकरांनी जो महिलांसाठी सत्कार समारंभ राबवला होता तो खूप छान पार पडला आहे आणि एक महिलांसाठी त्याच्यातून काही ना काही म्हणजे शिकायला भेटतं आणि काही गोष्टींनी महिला एकत्रितपणे येऊन स- सर्वांना काही ना काही फायदे होतच असतात. त्यामुळे अजय भाऊ खेडेकरांचं धन्यवाद करते मी.
नमस्कार.
महिला बचत गटातर्फे अ, अजय भाऊ खेडेकर यांनी महिला दिनानिमित्त खूप छान अ, कार्यक्रम महिलांसाठी आखले आणि त्यां त्यांच्यासाठी व्यासपीठ उप उपलब्ध करून दिलं आणि प्रत्येक महिलेचा सन्मान क सन्मान ठेवला. त्यामुळे प्रत्येक महिलेसाठी सन्मान हा <clears throat> क- अजय भाऊंनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे अजय भाऊंचे अ, शतशः अ, आभार.
मी दीपा कोळेकर. अ, आज अ, महिला दिनानिमित्त आज अजय भाऊ खेडेकर यांनी खूप छान उप उपक्रम केलेला आहे. सरांचे आम्ही खूप मनापासून आभार मानतो. अ, आत्ता सध्याच्या काळामध्ये अ, मुलींच्या बाबतीत, लेडीजच्या बाबतीत खूप चुकीचे विषय चालू आहेत. त्यानिमित्ताने अ, सरांनी आजचा कार्यक्रम खूप छान अ, आयोजित केलेला आहे. असं सरांचा आम्हाला कायम पाठिंबा असू दे. आत्ता सध्या सध्या महिलांच्या पाठीमागे कुणाचा तरी सपोर्ट असावा ही खूप काळाची गरज आहे. सरांचा आम्ही असंच कायम आदर करत राहणार. धन्यवाद.
अ, प- प्रथमतः तर मी अजय आप्पा खेडेकर भाऊंचं मनापासून स्वागत करते की त्यांनी महिलांसाठी प्रत्येक वेळी काही ना काही ना काहीतरी व्यासपीठ उपलब्ध करून देतात आणि आज महिला दिनानिमित्त त्यांनी जो आमचा या महिलांचा सत्कार समारंभ केलाय, तर असंच दरवेळी ते काही ना काहीतरी कार्यक्रम करत राहतात. महिलांसाठी पहिले ते प्राधान्य देतात, त्यामुळे मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते.
जागतिक महिला दिन सर्व महिलांना प्रथम मी अजय भाऊ खेडेकर यांच्या बचत गटाच्या मार्फत सर्व महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही फार आनंदी आहोत, खुश आहोत. अजय भाऊ खेडेकर प्रत्येक वेळेला आमच्यासाठी काही ना काही उपक्रम आणि काही ना काही योजना घेऊन येतातच आणि बचत गटातर्फे त्यांनी आज तनिष्कातर्फे आम्हाला छान असं गिफ्ट दिलेलं आहे आणि सर्व महिलांना खूप खूप त्यांनी आनंदी ठेवलेलं आहे आणि आम्ही फार खुश आहोत.
नमस्कार. आज जागतिक महिला दिन आहे. आज या महिला दिनानिमित्त माननीय अजय खेडेकर भाऊ, आपले माजी नगरसेवक, यांनी महिलांसाठी खूप छान कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये सगळ्या महिलांना त्यांनी सकाळ व्यासपीठामध्ये तनिष्काला सभासद करून त्या महिलांना वर्षभर अ, त्या स- तनिष्का व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल आम्ही अ, सगळ्या महिलांच्या वतीने मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. आम्ही खूप आनंदी आहोत की खेडेकर भाऊंनी आम्हाला एक छान अ, उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं. अ, धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, महिला दिनानिमित्त अजयभाऊ खेडेकर यांनी खूप सुंदर कार्यक्रम घेतला आहे, स्पेशली महिलांसाठी. आणि भाऊंचा नेहमीच आम्हाला सपोर्ट असतो प्रत्येक कार्यक्रमासाठी, बचत गटाच्या माध्यमातून, इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून भाऊ नेहमी आम्हाला सपोर्ट करतात. आणि प्रत्येक वर्षीच आम्ही महिला बचत महिला दिनाच्या दिवशी भाऊंकडे येतो आणि आम्हाला काही ना काही गिफ्ट नक्की मिळतं. त्यामुळे भाऊंचा सपोर्ट नेहमी आहे आणि असाच आमच्या मागे भाऊंचा सपोर्ट हवा एवढीच सदिच्छा.
नमस्कार. स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आज माझ्याकडून सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे जमलो आहोत कारण अं, अजय आप्पासाहेब खेडेकर भाऊंनी आपल्या महिलांसाठी खूप छान हा कार्यक्रम इथे त- सादर केला आहे. तर सर्व महिलांना एक आनंद मिळावा. क- नेहमी ते महिलांचा आनंद कशात असेल हे शोधतात आणि महिलांना जर अ, काही अ, त्यांना स्वतः पुढे पाऊल टाकायचे असेल किंवा स्वतःला काही सिद्ध करायचे असेल किंवा कामात कुठं अ, त्या- त्यांना मदत हवी असेल तर आप- भाऊसाहेब भाऊ आपले सदैव सगळ्यांच्या अ, मदतीस धावून येतात. त्यांच्याकडून कधीही आपल्याला नाही असं ऐकायला मिळत नाही. ते नेहमीच आपल्याला सदैव मदत करत असतात.
पहिले तर जागतिक दिनाच्या सर्व माझ्या बंधू भगिनींना सगळ्यांना जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो उपक्रम राव राबवलाय आपले जे अ, नगरसेवक आहेत अ, अजय शेठ खेडेकर, त्यांनी जो हा उपक्रम राबवलाय त्यासाठी मी खूप त्यांना धन्यवाद देते. कारण बायकांना थोडंसं स्वतःच्या कामातनं वेळ काढून थोडंसं हे स्वतःसाठी जगण्यासाठी तर काहीतरी असं पाहिजेच आहे व्यासपीठ बायकांना, तर ते सरांनी उपलब्ध करून दिले.
नमस्कार. अ, आज आठ मार्च आहे. आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा महिलांना. आज आमच्याकडे खेडेकर भाऊने खूप आमच्यासाठी आठ मार्च कार्यक्रम ठेवलेला आहे. खाली महिलांसाठी त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आमच्यासाठी त्यांनी खूप खूप योजना राबवल्या आहेत भाऊनी. त्यामुळे भाऊंचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. खूप.